चला जॉईन करायचं आहे सगळ्यांनी, लवकरात लवकर जॉईन करा. आज तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. ओके, येस, चला जॉईन करा. पल्लवी डोके, हॅलो. चला फास्टमध्ये जॉईन करा, थोडाच वेळ क्लास घेणार आहे, कारण आज मी पण थोडं बाहेर होती, त्याच्यामुळे दुपारी क्लास घेतला नाही 3 वाजेला. ओके, चला फास्टमध्ये जॉईन करा लवकरात लवकर. काही पॉइंट्स आहेत ते क्लिअर करायचे आहे. First comment, okay dear. Yes, चला जॉईन करायचं आहे fast. Saku Jadhav hello, fast join करा लवकर लवकर. चला, तर काही गोष्टी आहेत, काही पॉइंट्स आहेत, त्या ज्या महत्त्वाच्या नोटिफिकेशन्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. साकू जाधव हॅलो, शिंदे सरकार हॅलो, कैवल्या हॅलो ताई, पल्लवी Patil हॅलो. येस, तर सगळ्यांना आज मी क्लास का नाही घेतला, कारण आज आम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला गेलो होतो आणि आम्ही आता जस्ट अर्धा एक तासापूर्वीच आलेलो आहोत, त्याच्यामुळे मी क्लास नाही घेतला. ओके, बऱ्याच जणांचे मेसेजेस आले की ताई तुम्ही आज क्लास नाही घेतला, क्लास नाही घेतला. ओके, तर त्याचं रिझन असं आहे की आम्ही आज बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे मी क्लास नाही घेतला. ओके, उद्या वेळेवरती क्लास असेल. काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. तुम्हाला सांगायचं आहे की 4 आणि 5 ऑक्टोबरला आपला एक लाईव्ह वर्कशॉप होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंग शिकवलं जाणार आहे, सर्व चार्ट पण दिले जातील आणि 2 दिवसाचा लाईव्ह वर्कशॉप असेल. ओके, तर त्या वर्कशॉपचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला रेकॉर्ड मिळणार आहे. ओके, लाईव्ह क्लास पण होईल आणि रेकॉर्डेड व्हिडिओ पण तुम्हाला मिळणार आहे. तर त्याची फी जर तुम्ही आज ऍडमिशन केलं तर फक्त 99 रुपये आहे. तर लगेच जाऊन तुम्ही प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation application download करा आणि तिथून तुम्ही जॉईन करा. ओके, हर्ष कुमार, मी ठीक आहे. ओके, तर बघा आपल्या आजच्या क्लासेसमध्ये जे पण जेंट्स असतील तर रिक्वेस्ट आहे की कोणीही जेंट्स किंवा जे दादा भाऊ जे पण असतील ते, तर हा फक्त लेडीजसाठी क्लास आहे. ओके, आणि ब्लाऊज बद्दल क्लास आहे, त्याच्यामध्ये जेंट्सला काही आपल्या क्लासचा उपयोग पण नाही होणार. आणि प्लीज करून जे पण दादा भाऊ असतील त्यांनी आपल्या इथे इन्क्लूड व्हायचं नाही किंवा त्यांनी मध्ये मध्ये काहीतरी उगाच कमेंट करायचं नाही, कारण आम्ही तुमच्या नावात नाही तर तुम्ही आमच्या पण नावात पडायचं नाही. ओके, X yes, okay. तर तुम्हाला तेवढंच सांगायचं होतं. आणि ज्यांना कोणाला काही डाऊट आहे, katori blouse, 3 piece princess cut blouse, prince cut blouse आपण कटिंग ट्राय केलेली आहे. ओके, तर तुम्ही सगळ्यांनी करून बघितलेली आहे कटिंग, तर सांगा मला. आणि आपल्या ऍप्लिकेशन मध्ये जेवढे पण कोर्सेस झालेले आहेत ना, सर्व कोर्सवरती 15% डिस्काउंट पण चालू आहे. जर तुम्हाला कोणताही कोर्स परचेस करायचा असेल किंवा कोणताही कोर्स जॉईन करायचा असेल तर लगेच तुम्ही ऍप डाउनलोड करायचा आहे. Patil Bhagyashree creation app आहे आणि ऍप तुम्हाला डाउनलोड करायचं, तिथे जाऊन तुम्हाला 15% डिस्काउंटचं कुपन दिसेल, सगळ्यांना दिसेल. आणि कुपनची लिंक आहे, ऍप्लिकेशनची लिंक आणि जो 99 रुपयाचा वर्कशॉप होणार आहे 2 दिवसाचा लाईव्ह, त्याची लिंक, सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. क्लास झाल्यावर तुम्ही जाऊ शकतात किंवा ज्यांना कोणाला ऍप्लिकेशन डाउनलोड असेल ज्यांच्याकडे किंवा ज्यांच्याकडे नसेल त्यांनी पण ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. सर्व कोर्सवरती 15% डिस्काउंट चालू आहे. तर लवकरात लवकर तुम्ही कोणताही कोर्स परचेस करू शकतात. फक्त आजसाठीच आहे, कालपासून सुरू झालेलं होतं डिस्काउंट. ओके, भरपूर कोर्स परचेस होत आहेत कारण प्रत्येक खूप वाट बघत होते सर्वजण, तर तुम्ही सुद्धा लवकर परचेस करा. ओके, आजचे ऍडमिशन कशासाठी आहे? ओके, आजचे ऍडमिशन ते आधी जे माझे कोर्स झालेले आहे, ओके, आधीचे जे पण कोर्स झालेले आहेत ते रेकॉर्डेड, त्यांच्यावरती 15% डिस्काउंट चालू आहे. आणि येत्या 4 आणि 5 ऑक्टोबरला लाईव्ह वर्कशॉप होतोय 2 दिवसाचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला deep neck, princess cut blouse असेल, एल्बो स्लीव्ह असेल, ब्लाऊज मध्ये कप्स कसे लावायचे आहेत, ओके, तर कप्स कोणत्या साईजचे घ्यायचे सगळं तुम्हाला नॉलेज दिलं जाईल. आणि ज्याची फी फक्त 99 रुपये आहे. 99 रुपयामध्ये तुम्हाला 2 दिवसाचा लाईव्ह वर्कशॉप शिकायला मिळेल. आणि येत्या 1 ऑक्टोबर पासून आपला बेसिक टू मास्टर कोर्स सुरू होतोय, ज्याच्यामध्ये तुमचे बेसिक ब्लाऊज असतील, कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स, बोटनेकचे सर्व प्रकार आणि कॉलर, असा तुमचा 1 महिन्याचा पूर्ण कोर्स असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 1 नोव्हेंबर तर 1 डिसेंबर पर्यंत तो कोर्स आपला चालणार आहे. सो सगळ्यांनी प्ले स्टोअर वरून Patil Bhagyashree creation application download करा. सगळ्यात आधी तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज माझ्याकडून शिकून बघा, जो की 4-5 ऑक्टोबरला होतोय, 2 दिवस, फक्त 99 रुपये फी आहे. तर तुम्ही जर तो कोर्स जॉईन केला तर तुम्हाला कळेल की आपली मेथड कशी आहे किंवा आपल्या मेथडमध्ये परफेक्शन किती आहे. म्हणून फक्त 99 रुपयाचा तो वर्कशॉप मी ठेवला आहे. जर तुम्हाला हा वर्कशॉप चांगला वाटला, परफेक्ट वाटला, तर तुम्ही पुढे जाऊन, ओके, पुढे जाऊन तुम्ही आपला जो 1 नोव्हेंबरला कोर्स सुरू होतोय तो तुम्ही जॉईन करू शकतात. ओके, प्रेरणा नारायण हिंदू, जय श्रीराम. ओके डिअर, जे हे मोदक म्हणून कोण आहे, जर तुम्ही जेंट्स असतील तर तुम्ही इथून रिमूव्ह व्हायचं आहे. ओके, जेंट्ससाठी हा क्लास नाही. आणि जर तुम्ही लेडीज असाल काही तर तुमचा जो पण क्वेश्चन असाल तो तुम्ही व्यवस्थित सांगा, मी तुम्हाला आन्सर करणार आहे. ओके, मी आधी पण सांगितलं, जे पण दादाभाऊ असतील त्यांचं आपल्या क्लासमध्ये काहीच काम नाही, हा क्लास त्यांच्याबद्दल नाहीच आहे, फक्त हा लेडीजसाठी आहे, ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना घरी बसून शिकायचं आहे किंवा बरेच असे फॅमिली प्रॉब्लेम्स असतात, काही प्रॉब्लेम्समुळे ते बाहेर जाऊन शिकू शकत नाही, त्यांच्यासाठी हा क्लास आहे. आणि बरेच असे मेसेजेस आलेले होते की ताई तुम्ही आज क्लास का नाही घेतला, क्लास का नाही घेतला, म्हणून मी म्हटलं की थोडं 10 ते 15 मिनिटं आपण लाईव्ह जाऊन सांगूयात की आज मी थोडं बाहेर असल्यामुळे लाईव्ह क्लास नाही घेतलेला होता. ओके, उद्या आपला लाईव्ह क्लास बरोबर वेळेवरती 3 वाजेला असेल, जेव्हा पण असेल तेव्हा पण मी तुम्हाला नोटिफिकेशन देणार आहे. तर तुम्हाला जेवढे पण कोर्स पाहिजे असतील किंवा कोणताही कोर्स जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक, कुपनची लिंक, सर्व तुम्हाला लिंक मिळून जातील. ज्यांना कोणाला पेपर पॅटर्न किंवा कोणताही कोर्स करायचा असेल तर त्यांनी मला, मी तुम्हाला नंबर देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या नंबरवरती कॉल किंवा मेसेज तुम्ही करू शकता आणि तुम्हाला कोर्स बद्दल जी पण माहिती हवी असेल ती मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation application download करून घ्या. भरपूर साऱ्या रिक्वेस्ट होत्या की ताई आम्हाला तुमचे रेकॉर्डेड नाही लाईव्ह कोर्स बघायचा आहे, लाईव्ह कोर्स घ्या. तर फक्त म्हणून मी ह्या 2 दिवसाचा फक्त 99 रुपये फी आहे, लाईव्ह वर्कशॉप ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्ही माझं बघणार की मी ऑनलाईन लाईव्ह कशा पद्धतीने शिकवते, तुम्हाला समजतं का. तर तुमचे फक्त 99 रुपये जातील, मी जास्त पैसे घेणार नाही. माझे सर्व जे वर्कशॉप वगैरे आहेत ते 300च्या पुढेच असतात. मी पहिला वर्कशॉप एवढा कमी प्राइसचा ठेवला जेणेकरून माझ्याकडचे जे स्टुडंट आहेत ते म्हणतात की ताई तुम्ही एखाद वेळेस प्राइस कमी करून बघा आणि आम्हाला तुमचा क्लास जॉईन करण्याचा चान्स द्या. तर मी फक्त तेवढाच प्रयत्न केलेला आहे. फक्त 99 रुपये फी आहे. नक्की जाऊन चेक करा तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये आणि लगेच तुम्ही हा क्लास जॉईन करायचा आहे. मैत्रिणींनो, आपल्या लाईव्ह ब्लाऊज क्लास बद्दल कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. ओके, येस, तर आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून कोणाला ब्लाऊजचे क्लासेस, कोर्सेस करायचे असतील. ओके, रिच ओके, काय कोर्स आहे, काय कोर्स आहे म्हणजे त्याच्या आपल्या ऍपमध्ये ना प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करा. ऍपमध्ये तुम्हाला ब्लाऊजचे कोर्स दिसतील, ड्रेसचे दिसतील, सर्व कोणतेही कोर्स दिसतील. कोर्समध्ये कोणते कोणते पॅटर्न शिकवलेले गेलेले आहेत किंवा शिकवले जाणार आहेत हे तुम्हाला तिथं फोटो पण दिसतील आणि जे पण शिकवलं जाईल त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला माहिती पण मिळून जाईल आणि कोर्समध्ये कोणते पॅटर्न आहेत. ओके, तेजश्री पाटील ऍपवर आहेत सगळे कोर्स. ओके, येस, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ऍप्लिकेशन मध्ये जाऊन. आणि 4-5 ऑक्टोबरला जो वर्कशॉप होणार आहे ज्याची फी 99 रुपये आहे, 2 दिवसाचा वर्कशॉप असेल, सर्व नोट्स पण मिळणार आहेत, चार्ट पण मिळणार आहेत, रेकॉर्ड व्हिडिओ असतील, लाईव्ह क्लास होईल 2 दिवस, त्यानंतरचे जे रेकॉर्ड व्हिडिओ असतील ते पण तुम्हाला दिले जाणार आहेत. ओके, तर तुम्ही लवकरात लवकर हा क्लास जॉईन करा. तेजश्री पाटील ताई, कसे प्रोसेस कशी ऍपवर? ओके, फक्त काही नाही करायचं, ऍप डाउनलोड करायचं आहे. ऍप डाउनलोड करताना तुम्हाला तुमचा ईमेल आयडी, मोबाईल नंबर, तुमचं नाव टाकायचं असतं. होम पेज ओपन होऊन जातं. होम पेज ओपन झाल्यानंतर खाली स्टोअर वगैरे तुम्हाला दिसतील, तर तुम्ही स्टोअर वरती क्लिक करायचं असतं आणि स्टोअर वरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला सगळे कोर्सेस दिसतील. जो पण कोर्स तुम्हाला पाहिजे असेल तो कोर्स तुम्हाला तिथून क्लिक करायचं. वरती स्क्रोल केलं की खाली बाय नावचं ऑप्शन दिसतं, बाय नाव करून तिथून तुम्ही पेमेंट करायचं, तुमचं ऍडमिशन होऊन जातं. ओके, बट आता सध्या सर्व कोर्सवरती 15% डिस्काउंट चालू आहे. 15% ऑफ नवरात्री स्पेशल असं तुम्हाला कुपन दिसेल, ते कुपन क्लिक केलं की प्राइस कमी होते. ओके, तर सगळ्यात ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनीच. ओके, मी जबरदस्ती नाही करत आहे. ओके, सुषमा हॅलो, कटोरी ब्लाऊज शिवून बघितला, खूप छान बसला. अंकिता, तुमचं हे काय, अंकिता रावणंग. ओके, तर तुम्ही नाही का खूप छान सांगितलं, म्हणजे सगळ्यांना विश्वास होईल. श्री जिओ यांनी पण प्रिन्सेस कट ब्लाऊज ट्राय करून बघितला, आपल्या लाईव्ह क्लास पद्धतीने छान बसला. आज अंकिता ताईंना पण आपला कटोरी ब्लाऊज छान बसलेला आहे. तर जी पण मेथड मी तुम्हाला सांगितली, बऱ्याच जणांना डाऊट होते की ताई तुम्ही चेंज करून का सांगितलं, बट मी फक्त एवढाच प्रयत्न केला की तुम्ही म्हणजे तुम्हाला सोपं वाटावं. ओके, तुमच्या डोक्याच्या वरून नाही जावं, तुम्हाला कन्फ्युजन नाही हो. आता मी जर डायरेक्टली तुम्हाला एकदम कठीण मध्ये सांगत गेली तर तुमचा कॉन्फिडन्स जातो की नाही आम्हाला नाही जमणार, तुम्ही खूप जास्त कठीण. तर सो मी थोडं तुम्हाला इझी करून दाखवलं, तर इझी करून दाखवलं तर त्याचा अर्थ असं नाही होत की तुम्हाला चुकीचं सांगितलं गेलं. आता ज्यांनी ब्लाऊज ट्राय करून बघितले त्यांना आता अनुभव आला असेल की जे पण आहे ते परफेक्ट आहे आणि करेक्ट आहे. ओके, सो ज्यांनी ज्यांनी ब्लाऊज ट्राय केले त्यांनी आपले फीडबॅक किंवा कमेंट करून सांगायचं आहे की ब्लाऊज कसे बसले, जेणेकरून बाकीच्यांनाही आपला क्लास जॉईन करता येईल. Okay, thank you so much ज्यांनी ज्यांनी फीडबॅक दिलेले आहे. वर्कशॉपमध्ये उज्ज्वला वर्कशॉपमध्ये ऑल साईज असतील, साईजनुसार सर्व चार्ट मिळतील, कोणत्या साईजमध्ये काय बदल करायची याचे चार्ट मिळतील, म्हणजे तुम्ही बिनधास्तपणे कोणाचाही ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करू शकता. ओके उज्ज्वला, तुमचा क्वेश्चन होता 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस मध्ये कटोरी ब्लाऊज होत नाही, तर मग जास्त घ्या. ओके, Okay, all the best, thank you. किती तारखेला आहे सुषमा? तो जो 99 रुपयाचा कोर्स आहे तो 4 आणि 5 ऑक्टोबर 2 दिवस आहे, दुपारी 12 ते 2. ओके, 12 ते 2 क्लासचा टायमिंग आहे. वेळ जास्त झाली तर जास्त पण होऊ शकतो. ओके, आज उशिरा का? सुनंदा सोनवणे ताई, आज जरा मी बाहेर गेलेली होती, त्याच्यामुळे मी उशिरा क्लास घेतला. ओके, क्लास घ्यायचा नव्हता कारण भरपूर लेट झालं होतं, बट बऱ्याच जणांचे मेसेजेस आलेले होते की ताई तुम्ही आज क्लास का नाही घेतला, म्हणून मी 10 ते 15 मिनिटं लाईव्ह आलेले आहे. Okay, yes, thank you so much rich जे पण असतील ते. ओके ताई, ॲप डाउनलोड केले आहे. सुषमा लोखंडे ताई, तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये कोणताही कोर्स जाऊन बघा, तिथं तुम्हाला 15% डिस्काउंटचे कुपन पण दिसतील आणि 99 रुपयाचा जो लाईव्ह होणार आहे 4-5 ऑक्टोबरला तो कोर्स पण तुम्हाला दिसणार आहे. Okay, Alka Jadhav hello, Megha Sutar hello. ज्यांना ज्यांना ब्लाऊज चांगले बसलेले आहेत रिक्वेस्ट आहे की त्यांनी फीडबॅक द्या. ओके, ज्यांना ज्यांना आपले लाईव्ह क्लासेसचे, युट्यूबच्या लाईव्ह क्लासेसचे ब्लाऊज परफेक्ट बसलेले आहेत त्यांनी सो रिक्वेस्ट आहे प्लीज सगळ्यांनी कमेंट करा किंवा सांगा इथे की तुमचे ब्लाऊज कसे बसलेले आहेत, जेणेकरून बाकीच्यांना पण ट्रस्ट होईल. कारण भरपूर जणांचे क्वेश्चन असे आहेत की ताई तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये वेगळं सांगितलं, आता तुम्ही वेगळं सांगताय. सो मी चेंज केलं आहे कारण आपण चेंज आपल्या पद्धतीने करू शकतो. मेथड खूप साऱ्या आहेत, तो खूप साऱ्या पद्धतीने आपण बदल करू शकतो. बदल केला याचा अर्थ असं नाही होत की चुकीचा असेल. ओके, येस, सुनंदा ताई छान बसले, thank you so much, तुम्ही फीडबॅक दिला. अंजू नार्वेकर ताई, मी कटोरी व प्रिन्सेस कट दोन्ही पण ब्लाऊज शिवून बघितले, खूप छान बसले. येस डिअर अंजू ताई, सुनंदा ताई जे पण असतील, श्री जिओ यांनी पण काल फीडबॅक दिला होता. विश्वास ठेवतात तो अजून जास्त ठेवा, मी तुमचा विश्वास तोडणार नाही. आणि तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरून किंवा आपल्या कोणत्याही माध्यमातून जे पण मी लाईव्ह शिकवते किंवा तुम्हाला व्हिडिओज देऊन शिकवते युट्यूबवरती, तर त्याच्यामधून चुकीचं काही नसेल. आधीचे जेवढे पण व्हिडिओ मी टाकत होते तेवढे पण व्हिडिओद्वारे मला कॉल यायचे की ताई तुम ताई खूप छान बसला मला, पण मुंड्याचा कन्फ्युज व्हायलाय मला. ताई मुंड्यामध्ये कन्फ्युजन करून घ्यायचं नाही, मुंड्यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. येस. कोणाला काही डाऊट आहे? येस. अजून कोणाला काही क्वेश्चन आहे आपल्या क्लासेस बद्दल सांगा मला. वाला क्लास नंतर केला तर चालेल का मला? मी गावाला जाणार आहे. ओके ताई, चालणार आहे, काही हरकत नाही, तुम्ही नंतरही करू शकतात. ओके, येस. अजून कोणाला काही प्रश्न आहे आपल्या लाईव्ह क्लासेस बद्दल सांगा मला. आपल्या लाईव्ह क्लासेस बद्दल कोणाला काही डाऊट आहे, काही क्वेश्चन आहे? पॉलिटिकल थिंकिंग जे पण दादा असतील, तुम्ही भाऊ असतील, जे पण असतील, सो तुमचं तुम्ही जर लेडीज जेंट्स असतील तर तुमचं इथं काहीच काम नाहीये. सो तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही इथून रिमूव्ह होऊन जायचं आहे. ओके, मी आधी पण सांगितलेलं आहे त्या भाऊंना, मी आता पण सांगते. Okay okay ma'am, yes yes. कोणाला काही डाऊट, काही क्वेश्चन? प्रत्येक साईजसाठी 0.75 इंच घ्यायचा का? अश्विनी ताई हो, प्रत्येक मापासाठी तुम्हाला 0.75 इंच घ्यायचा आहे. जास्त जर आपण घेत गेलो तर तुम्हाला मुंड्यामध्ये ब्लाऊज ट्राय होईल. आपल्याला फक्त नॉर्मल क्रीज मायनस करायची आहे, म्हणून 0.75 इंच सर्व साईजसाठी इनफ असतो. ओके, येस. अजून त्याला काही क्वेश्चन नसेल तर आपण क्लास थांबवायचा, कारण आज मला थोडे अजून काम आहेत, कारण पेपर पॅटर्नच्या ऑर्डर पण खूप जास्त आलेले आहेत. पेपर पॅटर्नच्या ऑर्डर द्यायच्या आहेत, कारण सण जवळ येतोय. प्रत्येकाला वाटतं की बाहेर चार्जेस वाढतात, एवढे चार्जेस देण्यापेक्षा आपण स्वतःचे ब्लाऊज स्वतःच कटिंग आणि स्टिचिंग करू शकतो. ओके, तर कोणाला काही डाऊट नसेल तर आपण क्लास थांबवायचा. जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही कोणताही क्लास जॉईन करू शकतात. 15% डिस्काउंट आहे. 15 मेगा सुतार 0.75 इंच म्हणजे किती घ्यायचं समजेना, म्हणून कन्फ्युज व्हायला आहे. ओके मेघाताई, 0.75 इंच म्हणजे 1 इंचाला 2 लाईन कमी घ्या. ओके, 1 इंच तुम्हाला माहिती असेल ना, इंच टेप मधून 1 इंचाला 2 लाईन कमी घ्या. तर बघा मी तुम्हाला इथून सांगते, बघा हा इंच टेप आहे. ओके, हे बघ इंच टेप आहे आणि ह्या इंच टेप हा जो 1 इंच आहे ना, ह्या 1 इंचच्या 2 लाईन नाही घ्यायच्या, ही लाईन घ्यायला 0.75 इंच म्हणतात. ओके, एवढं तुम्ही घेऊ शकता. क्लिअर? येस. ज्योतिताई हॅलो. अश्विनी, मुंडा फिटिंग चेक करायचा का? नाही, चेक नाही करायचं, डायरेक्टली तुम्ही फिटिंग करू शकता, चेक नाही करायचं. ओके, येस, प्रत्येक मापासाठी कटोरी 1 इंच वाढवायची आहे. Learn with Prince Ramteke. Okay मेघाताई welcome. तर ज्यांना कोणाला क्लास जॉईन करून बघायचं असेल ना एक वेळा ऑनलाईन क्लास कसं शिकवलं जातं किंवा त्याच्यामध्ये काय बदल आहे, तर तुम्ही नक्की 99 रुपयाचा वर्कशॉप जॉईन करा. ओके, आर्महोल 7.25 इंच कसा घ्यायचा? 7.16, 7.16 म्हणजे 7 इंच त्यावरती एक लाईन. ओके, 7 इंच त्यावरती एक लाईन इतकं 7.16 घेऊ शकतात. शिंदे सरकार ताई तुम्ही खूप छान समजावून सांगता, thank you so thank you. Okay, welcome ताई. आणि खूप छान तुमचा विश्वास आहे, असाच विश्वास राहू द्या आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या ऍप्लिकेशन बद्दल सांगा, ऑनलाईन क्लासेस बद्दल सांगा, ज्यांना कोणाला क्लासेस वगैरे करायचे असतील. इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करत चला. इंस्टाग्राम वरती पण मी तुम्हाला काहीतरी नोटिफिकेशन्स देते, तर ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून ठेवा. अजून जे पण काही नोटिफिकेशन्स असतील, काही व्हिडिओज असतील, ते ऍप्लिकेशनद्वारे पण मी तुम्हाला देणार आहे. Okay Jyoti, thank you, welcome Jyoti ताई. येस, कोणाला काही डाऊट आहे? चला सांगा, काही क्लास बद्दल असेल किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही बिनधास्तपणे विचारू शकतात. ओके, येस, नसेल काही डाऊट तर आपण क्लास थांबवणार आहोत आणि जर एक दोन डाऊट असतील तर आपण ते डाऊट सॉल्व्ह करून घेऊयात. क्लिअर? येस. बाकी सर्व जे आपण लिंक्स वगैरे आहेत ना, सर्व लिंक मी तुम्हाला ह्या आजच्या लाईव्ह क्लासच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही कोणताही कोर्स परचेस करायचा असेल तर लवकर करा, 15% डिस्काउंट, जास्त वेळ नाही. ओके, अंजू नार्वेकर welcome. Shinde सरकार ओके ताई, येस, ओके डन. चला तर आपण आपला आजचा क्लास थांबूयात. ताई एकदा स्लीवची कटिंग साईज नुसार सांगाल का? ज्योती ताई, स्लीवची कटिंग साईज नुसार तुम्ही करू शकतात. लाईव्ह क्लास आपला व्यवस्थित बघा, व्हिडिओ आहेत आणि हे व्हिडिओ पण 8 दिवसानंतर रिमूव्ह होणार आहेत. तर रिक्वेस्ट आहे सगळ्यांनी ब्लाऊज ट्राय करून बघा. 8 दिवसानंतर एकतर हे व्हिडिओ लॉक होतील, एकतर रिमूव्ह होतील, दोन्हीपैकी काहीतरी होणार आहे. क्लिअर? तर आता फक्त आपला लास्टचा 4 टक्स ब्लाऊज बाकी आहे. बेसिक जे ब्लाऊज होते ते आपले झाले की मग आपण हा क्लास थांबवणार आहोत, लाईव्ह क्लास. मग रोजच्या रोज व्हिडिओ येत जातील, रेकॉर्डेड व्हिडिओ, जसं की आधी आपल्या युट्यूब चॅनलवरती येत होते. सो सगळ्यांनी प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना गरज असेल त्यांना आपल्या व्हिडिओद्वारे काही दोन गोष्टी नवीन शिकायला मिळतील. Okay, thank you so much. तुम्ही वेळेवर क्लास जॉईन करतात रोज. आज मी लेट आले तरी पण तुम्ही जॉईन केला. जास्तीत जास्त जणांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जे पण नवीन असतील, आणि रोजच्या रोज व्हिडिओ अटेंड करत चला, क्लास अटेंड करत चला. सगळ्यांनी आपल्या आजच्या लाईव्ह क्लासेसला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगत चला की तुम्हाला आपला आजचा लाईव्ह क्लास कसा वाटलेला आहे, जेणेकरून नवीन कोणी लाईव्ह क्लास बघत असेल तर ते पहिले कमेंट बघतात की क्लासेसमध्ये चांगल्या पद्धतीने शिकवलं गेलेलं आहे का. जर चांगलं असेल तरच ते पुढे आपला व्हिडिओ.
की कमेंट करत चला की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर thank you so much, bye, take care. आजचा क्लास थांबवते आणि तुम्हाला परत एकदा सांगते की 4-5 ऑक्टोबरला लाईव्ह वर्कशॉप होणार आहे 2 दिवसाचा. Princess cut, deep neck blouse, elbow sleeves असेल, ब्लाऊज मध्ये कप्स कसे लावायचे. ओके, चला तर bye, thank you so much. Okay.